शहादा येथे तरुणावर जीवघेणा हल्ला, परिसरात तणावाचे वातावरण. शहादा शहरातील मंगुशेठ मार्केट परिसरात किरकोळ वादातून एका तरुणावर लाकडी डेंगाऱ्याने जीवघेणा हल्ला केला. डोक्यात सोळा टाके झाल्याची धक्कादायक घटना चार सप्टेंबर रोजी रात्री घडली. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फिर्यादी प्रशांत चंद्रशेखर कुलकर्णी हे शांतता कमिटी सदस्य व भाजप शहर उपाध्यक्ष आहेत. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी गौरव मुरलीधर तावडे याने किरकोळ वादातून संतापाच्या भरात लाकडी डेंगाऱ्याने दोन वेळा डोक्यावर वार केला. इतकेच नव्हे तर तुला ठार मारून टाकेल अशी धमकी देत प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादीच्या डोक्यावर तब्बल सोळा टाके बसले असून ते गंभीर जखमी झाले आहेत. जखमी कुलकर्णी यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी आमदार राजेश पाडवी व भाजप जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांनी भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. डॉक्टरांकडून एम एल सी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी गुन्हा भारतीय दंडविधान कलम एकशे नऊ, तीनशे बावन्न अंतर्गत दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली assistant sub inspector Kalaram Chaure करत आहेत. घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.